तुमचा मुलगा कुठे म्हणला, त्याने काल सकाळी केला म्हणला आम्हाला. आणि घेतलं तोंड धुतलं, जेव्हा चहा आणला, म्हणजे काय म्हणला मुलगा, त्याच्या आईच्या डोळ्यात पाणी बघितलं आम्ही, म्हणजे हाच होता का?
बापरे.
2 वर्षापूर्वी डंपरने उडवले घरासमोर आणि आमच्या बत्त्या गोल झाल्या होत्या.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आपल्यासोबत आहे आपलेच मित्र निलेश जगताप. तर त्यांना प्रसंग शेअर करायचा होता, तर प्रसंग खूप इंटरेस्टेड आहे, तर चला तर त्यांच्याकडनं ऐकून घेऊ.
नमस्कार, मी निलेश जगताप. माझ्या बाबतीत अशी गोष्ट घडली होती की तर गोव्याला आम्ही गेलो, आम्ही गोव्याला एन्जॉय केला. 2 दिवसांनी आम्ही रिटर्न आलो परत अंबोली घाटामधनं. तर घाटामध्ये गाडी बंद पडली. तिथं 4-5 घरं होती घाटामध्ये. तर गाडी बंद पडली तर ट्रॅव्हल कंपनीला फोन लावला मी. तर कंपनीला म्हटले की आत्ता गाडी आलेली नाही म्हणले, सकाळपर्यंत गाडी पोचल नाही का. ठीक आहे सर, काय विषय चालेल म्हटलं. तर एक मुलगा आला, मुलगा होता 13 वर्षाबरोबर होता, 13 वर्षाचा.
हां
हां, तर तो मुलगा आमच्याकडे बोलला असताना गाडी आली बोललो.
हां
तर आम्ही विचार केला, म्हटलं की लेडीज लहान मुलं पहिले जाऊ दे पुण्याला, आपली गाडीवर सकाळी येणार आहे.
हां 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 हां
लेडीजला, लहान मुलांना आणि त्यामध्ये 2 माणसांना बसून दिलं आमच्या मित्रांना.
हम्म,
तर मी ड्रायव्हर होता आहे गाडीवर, तर मी आणि अजून 2 जणं माझ्या बरोबर थांबले.
हम्म. अच्छा.
तर ते कंपनीवाले म्हटले की गाडी उद्या सकाळपर्यंत पोचल, नाही का, 6 वाजेपर्यंत पोचल गाडी उद्या सकाळपर्यंत.
पोच.
ठीक आहे, थांबलो आम्ही. तर तो मुलगा म्हणला की तुम्ही घाटात का थांबले? म्हणलं बाळा गाडी बंद पडली आमची. मग तो म्हटला मी धक्का लावतो, गाडी साईडला घ्या. म्हटलं का रे बाळा, गाडी साईडला आमची? नाही म्हटला, ही नाही ट्रकवाले लय डेंजर आहे म्हटला, ट्रकवाले.
हम्म, हम्म.
म्हटलं का रे बाळा? नाही म्हटलं ही जागा खरं आहे म्हटलं, इथं सर गाडी बंद पडत नाही का.
हम्म,
तो मुलगा आम्हाला म्हटला,
हम्म.
म्हणजे खाल्ले का म्हटला. म्हटलं आम्ही खाऊन आले म्हटलं. धक्का मारला, म्हटलं माझं घर आहे म्हटलं, तुम्हाला पाणी आणू का म्हटला.
हम्म, हम्म. हम्म,
त्याने बघितलं गाडीमध्ये आम्ही ड्रिंक करत होतो.
हम्म.
म्हटलं तुम्हाला पाणी आहे, तुम्हाला पाणी पाहिजे का नाही का.
हम्म.
म्हटलं पाणी आहे म्हटलं आमच्याकडं एक्स्ट्रा, म्हटलं आणवा नाही का.
हम्म.
तो घरी गेला, त्याने पाणी आणलं. आम्हाला वाटलं ना का चांगलं, हां चांगलं पोरगं आहे, गप्पा.
म्हणजे लहान मुलगा आहे बसला, पण एवढ्या लेट थांबला, तुम्ही विचारलं नाही का घरचे वगैरे काय बोल?
नाही नाही, त्याला म्हणलं की तो म्हटला माझं घर समोरच म्हटला.
हां
आणि ते एवढे बोलले की काय खाणार आहे का?
हां
म्हटलं खाणार नाही म्हटलं, खाऊन आलं म्हटलं, ड्रिंक करतोय. आणि त्याने आमच्याकडे वडेपाव बघितलं ना का, आणि यांचं खायला आहे फक्त.
हां
म्हटलं आमची गाडी बंद पडली. तर तो म्हटला ही जागा खरं आहे म्हटला, इथं रोजचा विषय आहे ना गाडीचा म्हटला.
हां हां हां
पण म्हणला माझं घर इथं आहे, म्हणलं इथं लाव गाडी, कारण हा रस्ता आहे, थोडी जागा होती ती.
हं. हां, हां.
म्हणलं थोडी गाडी पुढला म्हणला.
हां.
झालं बाळा तो काय करतो, तो त्याने गप्पा मारला 9 वाजेपर्यंत.
हां.
तो घरी गेला परत.
हां, हां.
घरी जाऊन तो जेवला, जेवून आला. म्हणला तुम्हाला खायचं काय नाही म्हणलं, काय नाही म्हणलं, परत पाणी आण.
हं.
आमचा सहकार्य म्हणला पाणी आण. त्याने पाणी आणलं जाऊन घरातनं पाणी आणलं.
हं. हं.
म्हणला काका एक बोलू का? म्हणलं बोल बाळा. म्हणजे की सिगरेट म्हणला मला एक.
<chuckles> म्हणजे
ते एक जण म्हणला तू लहान आहे बाळा नको द्या म्हणला. मग आई बाप झोपलेलं म्हणला थोडे मारतो, तर नाही दिलं त्याला सिगरेट.
अच्छा. हं.
जातो म्हणला खाली आपले मित्र मंदिर आहे खाली, तिथं आमची 7-8 घरे म्हणला फक्त आंबोली घाटामध्ये खाली चालू आहे म्हणला.
हां, हां. हां.
हा चालतं.
डोंगरात होतं ते.
सकाळी म्हणलं आपल्या घरी या म्हणला, काय लागलं तर नाही का, एवढे बोला सकाळी नाही घरी.
हं, हं.
ठीक चालतं म्हणलं. तर सकाळी 6 वाजता फोन आला
हं.
कंपनीकडनं की आमची गाडी 7 किलोमीटर आली जवळच नाही का.
हं. हं, हं.
ठीक आहे म्हणलं चालतंय. 7 किलोमीटर गाडी आली. नंतर आम्ही उठलो गाडीतनं. त्या लहान पोरं होतं नाही का, त्याचं घर होतं नाही का, त्या घरी गेलो, दार वाजवलं.
हं, हं. हां.
म्हटलं मावशी फक्त जरा थोडंसं पाणी फ्रेश पाणी द्या.
फ्रेश व्हायला पाणी हवंय.
तर त्यांनी आम्हाला पाणी दिलं. आमचा एक मित्र म्हणला नाही का, म्हटलं तुमचा मुलगा कुठे म्हणला, त्यांनी काल सकाळी केला म्हणला आम्हाला.
हं. हां.
त्याच्या आईला कळलं, म्हणजे की म्हणलं आतमध्ये आतमध्ये या म्हटली, बसा आतमध्ये घरामध्ये बसा म्हणले. नाही म्हणलं हो फक्त पाणी द्या, थोडं चहा तरी घ्या म्हणले नाही का.
हां.
बसले तर चहा पाणी घेतलं, तोंड धुतलं. जेव्हा चहा आणला त्यांच्या आईने चहा आणला ना, म्हणजे काय म्हणला मुलगा, काय नाही गप्पा मारल्या, काल रात्री पाणी आणलं आम्हाला त्यांनी, काय जेवायचं का म्हटलं नाही का.
हां. हं, हं.
नको म्हणलं आम्ही जेवलो आहे, सकाळी आपल्या घरी जावं म्हटलं, घरी आई आहे म्हटलं, आम्ही मला उशीर म्हटलं का, आम्ही झोपतो 9 9 नाही का.
हं.
तर त्याला एवढे म्हटलं आम्ही सकाळी 6 वाजता गाडी येणार आहे आमची.
हं.
नाही म्हटलं आम्ही झोपतो, आम्ही 9 वर, आम्ही 5-6 पोरं आम्ही झोपतो मंदिरावर नाही का, मंदिरावर.
हं.
ठीक आहे म्हटलं चालतंय. तर घरी सकाळी आम्ही गेलो ना, त्याच्याने आम्हाला पाणी दिलं, चहा घेतला ना, तर त्याच्या आईच्या डोळ्यात पाणी बघितलं आम्ही.
हं, हं. हं.
हे काय मावशी का रडतात म्हणलं, काय मावशी म्हणजे हाच होता का
बापरे!
फोटो दाखवला फोटो.
हां.
माझ्या एका सहकार्याने चहा ठेवून दिला, डायरेक्ट चहा ठेवून दिला.
अरे म्हणजे जो कोणी बघेल ऑब्वियस आहे की
हा तर त्याच्या आऊ आम्ही सगळे उठलो ना घरातनं, त्यांच्या घरातनं, म्हणजे बसा घाबरू नका.
हां.
त्यांचे वडील पण रडत होते, म्हणजे 2 वर्षापूर्वी डंपरने उडवले घरासमोरच.
हं, हं, हं. त्यामुळेच तर तो म्हणत होता वाटतंय.
त्यामुळे सांगतो तो की इथं थांबवू नका, डंपर मला बंद करायचे आहेत, माझं कोण ऐकत नाही.
हे डंपरमध्ये. हां.
आणि ज्यावेळी आला फिटर आमचा, हां दुसरी गाडी गाडी हे लावायला टोकन लावायला ना, तर त्यावेळेस गाडीला काय नव्हतं आलं, गाडी चालू आली.
हां. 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 बापरे!
सकाळी गाडी चालू आली, गाडीला काय नव्हतं आलं.
अच्छा.
पण त्याचं एकच म्हणणं आहे की फक्त डंपर मध्ये बंद करायचे.
हां.
त्याचे रड होते आहे तो.
म्हणजे ते अजूनही तिथंच फिरतं.
त्याच्याही म्हणले तुम्ही आत्ता नाही आले, तुमच्या आधी 10 जण येऊन गेलेत सांगून. आणि का फक्त गाडी बंद पडते हे निमित्त आहे फक्त. त्याचा विषय एकच म्हटला, फक्त मला डंपर बंद करायचे का, जे झाले माझं ते कोणाचं व्हायला नको ते.
हां, म्हणजे एक चांगलीच आत्मा म्हणता येईल त्याला.
हा तो आणि त्याच्या आमचा स्वतः नाही का ट्रॅव्हलचा मालक आहे झाला की गाडी चालू आली सकाळी, तो फक्त आणि तो सिगरेट मागत होता ना, ते दिलं नाही तर आमच्या लेजन 8 दिवस आजारी होता, आईला दिली असती सिगरेट.
हां. अरे. हां.
आणि तो अजून तिथं पाकिट ठेवतो त्या स्पॉटवर.
हां. हां, म्हणजे कधी ट्रॅव्हलिंगला गेलास तर.
हां हां त्याला काय वाटलं होतं की तो काय म्हटला, हा, आणि तो म्हटला की नाही आई पण झोपले, म्हटला की मी पेतो म्हटलं सिगरेट, असा विषय.
हां, बारीक पोरगं आहे. हां. हां.
आणि ज्यावेळेस कळलं ना खरा विषय, तर आमचा एक होता ना सहकारी गाडीमधला, तो आज उठला पण नाही आतरत ना, आणि आम्हालाच कळलं नाही.
हां. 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 हां.
तो झाला फोटो आम्हाला की हाच होता का, आणि आमच्या बत्त्या गोल झाला होता त्यावेळेस.
हां.
कारण ती साईड ठेवून दिला, विचारात पडलो जरा, हाता जायला म्हणलं यायला आपण नक्की ही बाईक पण खरी का माहीत नाही आपल्याला, कारण त्या घाटामध्ये 5-6 घर आहेत आणि कधी बी चेक करा, काही खोटं नाही आहे, कधी चेक करा, येताना आमल्या घाटामध्ये फक्त 5-6 घर आहेत तिथं.
हां, ते हां.
तो एवढे फक्त बोलला की आम्हाला कळलं नाही की आम्हाला ड्रिंकमध्ये कळलं नाही, पण त्या दारू नाही मागितली, फक्त सिगरेट मागत होतो का, फक्त मला सिगरेट द्या म्हणला, एवढे झोपलेच. तो एक जण म्हणलं की देणार नाही म्हणलं सिगरेट, त्यामुळं दिलं नाही. मग सकाळी कळलं आम्हाला खरा विषय तो. त्याची आई म्हणली 2 वर्षापूर्वी त्याला डंपरने उडवलं, त्यामुळे तो सगळ्यांना सांगतो डंपर बंद करा, आणि अजून पण त्या घाटामध्ये डंपर बंद नाही केलं कोणी, तर त्या गाड्या बंद पडतात, रात्रभर त्रास होतो अजून आहे तो.
हां. हां. तो अजूनही ते कंटिन्युअस चालू होत राहतं.
हा हा फक्त एकच विषय आहे की तो येतो, तो कोणाला त्रास देत नाही आणि तो असं म्हणत नाही की नाही का.
हां. म्हणजे एक प्रकारे प्रेझेंट देत होतो त्याचे की मी इथं आहे.
हा आणि त्याचा विषय एकच आहे, जो नाही का विषय त्यावर घडला आहे ना तो कोणाला नको हे करायला नाही का.
हां.
आणि त्याच्या आई सारखी मला म्हणते की तुम्ही पहिल्यांदा नाही आली, असे लई येऊन गेलीत की तुमचा पोरगा दिसला होता काल, पण मी आता काय करू म्हटलं, 2 वर्ष झालेत, बरेच जण आले, तुमचा दिसला होता पोरगा, गाडी बंद पडली, पाणी आणलं.
हं. हं. म्हणजे सगळं. हां, हां. हां.
आणि आमचा मित्र एवढे म्हणला तरी पाणी कोण आणलं, मग पाणी कोण आणलं, आई तर म्हणजे घरात कोण नव्हतं आलं, पण पाणी आम्हाला पाणी आणलं होतं, पण त्यांनी पाणी आणलं होतं व्यवस्थित, सगळं आणलं होतं.
हं. दिलं का? दिलं होतं का पण?
धक्का मारला गाडीला, म्हणला इथं नका लावू, गाडी साईडला म्हणला का ट्रकवाले सगळं त्यांनी सगळं, फक्त जेवायचं का म्हणला, सांगतो आईला म्हणलं बनवायला एवढे म्हणलं नाही, म्हणलं जेवायचं नाही, आम्ही खाऊन आलो आहे.
म्हणजे सगळं. हां, हां.
ड्रिंक करायचं का फक्त मला सिगरेट द्या म्हणला. तो फक्त एक जण म्हणला राव मी त्याला सिगरेट द्यायला पाहिजे होती
ठीक आहे, आता चालूच आहे.
नाही का. तो विषय म्हणजे नाही का समोर घडला, त्यामुळे आपण हां.
विश्वास पटला तुमचा.
आणि काही लोक असतातच, काय नसतं पण जेव्हा समोर बघतो ना तेव्हाच कळत होतं. आणि असा कोणाला विश्वास पटत नसेल, पण असं नाही की लोक सगळे त्या रोडने येतील त्यांना हा भास होईल. भास म्हणजे हे रिअल गोष्ट आहे की हा विषय सगळ्यांना होणार नाही. एक काळ असतो, वेळ असते. आमच्या त्यावेळेस काळ होता, त्या माणसाने आम्हाला सांगितलं. आणि आपण म्हणतो ना आमुष्या पूर्ण घडतं, तसं नसतं. ते ज्या गोष्टी त्यावेळेस घडतं नाही का. आणि त्या मुलांनी मला कधी असं वाटलं पण नव्हतं की सगळं असं नाही का विषय ह्या की पोरगं नाही का हे करण, तसं काय नसतं. मला कधी विश्वास नव्हता की असं कधी घडन. मी लोकांना काय विचारायचो, हे वय हे खोटं आहे, काय नसतं आहे, हे सगळ्या अंधश्रद्धा आहेत.
हां.
जेव्हा समोर बघितलं ना त्यावेळेस कळलं. आणि ज्यावेळेस सगळ्यात घाण धक्का बसला का माहिती का, म्हणजे आई म्हणली ना की हा होता का फोटोमध्ये, तेव्हा माझा मित्र तर फार भयंकर झाला होता.
हां. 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 आजारीच.
आजारी म्हणजे हातातला कप टाकून दिला होता, एवढं झालं होतं का. कारण मला बी मी कधी मानलं पण नाही की भूत प्रेत ना काय असतं. एकदा माणूस मिळाला की संपलं. आणि आपण लोकांना काय म्हणतो, हे हा वय, अरे काय सांगता, हे काय नसेल. पण ज्यावेळेस समोर घडतं ना तेव्हाच घडतं. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल ना की हा विषय खोटा आहे, तर एक काम करा, गोव्याहून जाताना किंवा येताना अंबोली घाटात कधी पण जावा, 5-6 घर आहेत घाटामध्येच, घाटात थोडं अलीकडेच आहेत, 5-6 घर आहेत चेकनाके थोडं पुढं. आणि कधीही बघा. आणि त्या मुलाच्या आईला पण भेटा, खोटं वाटलं असेल तर, की आईला का भेटू, जो कोण असेल शेजारी, कारण शेवटी तिचा मुलगा गेला आहे त्याच्या नाही का शेजारी विचारा की हा मुलगा ट्रक खाली गेला होता का. आणि हा किस्सा माझा 2011मधला किस्सा आहे. तो मुलगा 9मध्ये गेला होता, 9-10मध्ये. मला विषय माझा घडला या 2011मध्ये, म्हणजे 9ला हा मुलगा तिथं गेला असेल. कधी विचारा. आता ह्या गोष्टीला मला वाटतं 14 एक वर्ष झाले असेल त्या गोष्टीला, तो गेला मुलगा. पण हा विषय त्यांच्या अख्ख्या पट्ट्यामध्ये माहिती गोव्याला. लोकेशन अंबोली घाट अलीकडंच, पुण्याहून जाताना अलीकडं आणि वरती येताना घाटा थोडं पुढं चढावरच 5-6 घर आहेत मंदिरापाशी, कोणाला विचारायचं.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.